Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर खूप जणांच्या मनात हा प्रश्न असतो की आम्ही नॉनव्हेज खातो तर आम्ही swami sewa करू शकतो का? म्हणजे खूप खूप लेडीज असो, जेंट्स असो, जे नॉनव्हेज खातात त्यांच्या मनात खूप हा प्रश्न असतो की आम्ही नॉनव्हेज खातो तर आम्ही swami sewa करू शकतो का? swami आम्हाला माफ करतील का? किंवा आमची सेवा ॲक्सेप्ट करतील का? असं खूप जणांच्या मनात प्रश्न असतो. आणि जे नॉनव्हेज खातात मग त्यांना तर इच्छा खूप असते swami sewa करायची, पण काय करणार ना, नॉनव्हेज खातात आणि नॉनव्हेज अचानक असं सोडू शकत नाही. किंवा आपण जरी swami sewa करत असतो तरी आपण सोडू शकतो, पण जे इतर असतात आपल्या घरातले लोक ते सोडू नाही शकत. किंवा कोणाला कोणाला खायची खूप म्हणजे सवय असते खायची, तर ते सोडू नाही शकत, पण त्यांना swami sewa करायची खूप इच्छा असते. तर आज मी त्याच्यावर थोडं बोलणार आहे. तर बघा, swami sewa आपण करतो तर नॉनव्हेज करून म्हणजे फक्त ज्या दिवशी आपण swami sewa करतो ना त्या दिवशी आपण नॉनव्हेज खाल्लं नाही ना तर चालतं, आपण इतर दिवशी दिवशी खाऊ शकतो नॉनव्हेज. फक्त ज्या दिवशी आपल्याला swami sewa करायची असली म्हणजे नॉनव्हेज खायचं असलं त्या दिवशी swami sewa नाही करायची किंवा केंद्रात नाही जायचं किंवा काहीच करायचं नाही. जर इतर वेळेस आपण म्हणजे जे रविवार म्हणा कोणता पण वार म्हणजे तुम्ही ज्या वारी खात असाल त्या वारी तुम्ही खाल्लं तर चालेल. आणि मग खूप जण जे नवीन सेवा सेवेत असतात, swami सेवेत असतात, ज्यांना काहीच माहिती नसतं त्यांना खूप मोठा प्रश्न असतो की नॉनव्हेज खायचं की नाही, काय होईल काय नाही. तर काहीच नाही होत, फक्त मनात भाव ठेवा. बाकी मी एवढंच सांगेल, मनात भाव म्हणजे मी सुद्धा swami sewa करते आणि मी सुद्धा नॉनव्हेज खाते. मी फक्त ज्या दिवशी मला नॉनव्हेज खायचं असलं ना मी त्या दिवशी swami म्हणजे swami sewa करतच नाही ना. जप जप आपण मनातल्या मनात केलं तर चालतं ना. मी हे करते swami चरित्र हे अध्याय वाचते ना, मी म्हणजे माळ घेऊन जप करते किंवा मी म्हणजे केंद्रात जात नाही किंवा काहीच करत नाही. मला ज्या दिवशी खायचं असलं त्या दिवशी मी असं करते. आता ज्याची त्याच्या मनाची इच्छा असते, जर कोणाला swami सेवेत म्हणजे नाहीच खाऊ वाटलं की मला नाही बाबा मला खायचंच नाही आणि शक्य असलं सोडायचं तर सोडू शकता, पण कोणाचं कोणाचं कसं पॉसिबल राहत नाही. आणि कोणाच्या कोणाचं म्हणजे असं राहतं की स्वतः ज्याला swami sewa करायची ते तो व्यक्ती नाही खात, पण जे इतर व्यक्ती असतात आपल्या घरातले, आपले मिस्टर असो किंवा दुसरं कोणी, ते नाही सोडू शकत किंवा आपण त्यांना नाही सांगू शकत की तुम्ही सोडा मला swami sewa करायची, तर असं आपण सांगू नाही शकत. आणि मग त्यांना प्रश्न पडतो तर मी तर नाही खात बाबा, पण मग घरातले खातात तर चाल चालेल का? तर चालू शकतं, घरात त्यांना खाऊ द्या. तुम्ही जर नसाल खात ना तर नका खाऊ, पण तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. घरातले खाता तुम्ही बिनधास्त swami sewa करू शकता, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि खरं तर म्हणजे मी माझं सांगू का, swami sewa करताना की आपण नॉनव्हेज खातो की नाही खात आपण हे हे मॅटरच नाही करत. आपण swami sewa किती श्रद्धेने करतो आणि आपण कशी करतो आणि आपले कर्म कसे, आपले विचार कसे, आपण किती मनोभावे करतो swami sewa, हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही फक्त नॉनव्हेज खात नाही आणि व्हेजच खाता आणि तुम्ही swami sewa करतात, पण बाहेर जर तुम्ही खूपच वाईट कर्म करत असाल तर त्याला काय अर्थ आहे? हां, आणि जर swami sewa जर तुम्ही मनोभावे करत असाल आणि स्वामींना फक्त भाव महत्त्वाचा आहे, तुम्ही काय खाता पिता किंवा काय करता त्याच्याशी महत्त्व नाही. आणि म्हणजे कोणी कोणी खूप घाबरतं की बाबा मी नॉनव्हेज खातो तर swami मला काय शिक्षा करतील काय नाही. काहीच नाही करणार. तुमच्या मनात फक्त भाव पाहिजे असतो, दुसरं काहीच नाही. भाव असला की swami सगळं म्हणजे स्वामींना काहीच नाही की तुम्ही हेच खान तेच खान हेच करा तेच करा माझी सेवा अशी करा तशी करा. आणि कोणाला कोणाला माहीत नसतं की सेवा कशी करायची. हा राहिला एक नॉनव्हेज खायचा विषय. आता ज्याला नवीन सेवा करायची म्हणजे नवीन स्वामी सेवेत उतरतात तर त्यांना खूप काही माहिती नसतं की किती अध्याय वाचायचे, कसा जप करायचा, मुजरा कसा करायचा किंवा इथपासून की नैवेद्य वगैरे कसं द्यायचं, काय द्यायचं स्वामींना, म्हणजे काहीच माहिती नाही राहत जे नवीन असतात ते. तर मी त्यांना सांगते तुम्ही कशी पण तुम्हाला जशी पटेल ना तशी swami sewa करा, फक्त तुमच्या मनात म्हणजे मनापासून करा, ते swami आहे ना स्वीकारतील. आणि तुम तुमचं म्हणजे मनात तर आणि swami sewa करून जर तुम्ही वाईट कर्म करत असाल, तुमचे विचार घाण असतील, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार असतील, तर ते काही तुम्ही किती पण swami sewa केली ना तर ते swami स्वीकारणार नाही, मी तुम्हाला हे सांगून देते. आणि ज्याला म्हणजे माहीत नाही राहत ना की swami sewa कशी करायची कशी नाही, तर रोज तीन अध्याय वाचायचे, म्हणजे आपले एकवीस अध्याय राहतात ते swami चरित्र ते राहतात ते, त्याच्यात एकवीस अध्याय राहतात, त्याच्यातले तीन अध्याय वाचू शकता तुम्ही. एक माळ म्हणजे अकरा माळे तर जप करायचे असतात, पण जर आपल्याला शक्य नाही होत की आपले बाबा मुलं आहे म्हणजे घरातले खूप कामं असतात बायकांना, तर त्याच्यात आपल्याला शक्य नाही होत एवढा वेळ काढणं इतका, तर आपण म्हणजे साधी सोपी सेवा कशी करू शकतो की सकाळी आपण देवपूजा करतो, देवपूजेला आपल्याला दहा पंधरा मिनटं लागतात आणि दहा जर आपण ती swami sewa केली तर त्याला एक्स्ट्रा दहा पंधरा मिनटं लागतात. तर अशी आपली अर्धा एक तासाची पूजा होते, तर दहा पंधरा मिनटं आपण तर काढू शकतो. त्या दहा पंधरा मिनटात आपल्याला तीन अध्याय वाचायचे, एक माळ जप करायची आहे आणि बस एवढेच. म्हणजे आपण जे रोजचं जेवू, आपण जो स्वयंपाक बनवलेला राहतो ते स्वामींना नैवेद्य द्यायचं आणि आपला एक मस्त छोटासा तांब्या, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं स्वामींना. एवढीच आहे swami sewa. आणि म्हणजे करायला गेलं तर खूप आहे, पण मनोभावे तुम्ही एवढीच करा. तुम्हाला जर शक्य न शक्य असेल तर नक्कीच करा. अकरा माळ अकरा माळी किंवा तुम्हाला पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे असतील तर तुम्ही वाचू शकता. पण तुम्हाला जर शक्य नाही, टाईम नाही, घर सांभाळायचं असतं, आपले मुलं सगळं करून आपल्याला जर करायचं असेल swami sewa, तुमची खूप इच्छा असेल जर, तर तुम्ही करू शकता की रोजचे तीन अध्याय आणि एक माळ जप आणि मस्त आरती वगैरे करून मस्त नैवेद्य द्यायचं. आणि तुम्हाला जर मठात जायचं म्हणजे जमत असेल रोज तर तुम्ही जाऊ शकता, आणि नाही जमत तर काहीच हरकत नाही, घरीच तुम्ही सेवा करा, पण एकदम मनाने करा. नुसतं बाबा असं चल या तीन अध्याय वाचायचे, पटापट वाचून घेते, एक माळ करून घेते, तसं नाही. सगळं बाजूला ठेवा, मनोभावे करा. ती सेवा swami नक्की स्वीकारतात. आणि स्वामींना, आणि मी परत सांगते, स्वामींना म्हणजे खूप जण सांगतात की नॉनव्हेज खाऊ नये, swami sewa करतात आणि नॉनव्हेज खातात आणि असं करतात. तर मला सांगा, जे नॉनव्हेज विकता किंवा त्याच्यावरच त्यांचं पोट भरतं, का त्यांनी सा swami sewa करू नये? का त्यांना अधिकार नाही swami sewa करायचा की swami त्यांना बाहेर काढून फेकतील? तसं नाही, swami सगळ्यांचे आहे. स्वामींना फक्त आहे ना भाव लागतो. तुम्ही मनाने कशीही पूजा करा, swami ते स्वीकारतात. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर खूप जणांच्या मनात असा प्रश्न असतो की swami sewa करताना नॉनव्हेज खाल्लं तर कसं होईल, नॉनव्हेज तर आपण खातो, मग आपण swami sewa नाही करायची का? तर काहीच हरकत नाही, तुम्ही swami sewa बिनधास्त करा, बिनधास्त चालू करा. घरातले खात असतील तर खाऊ द्या त्यांना, फक्त तुम्ही हां तुम्ही तुम्हाला तर खायचं असेल तर तुम्ही पण खाऊ शकता, पण गुरुवारच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी खायचं नाही. आणि गुरुवारच्या दिवशी तर टाळायचंच, खायचंच नाही. आपला स्वामींचा वार असतो तो, त्या दिवशी घरातल्यांना पण कोणालाच खाऊन द्यायचं नाही, ही गोष्ट सांगते मी तुम्हाला. आणि आपण पण खायचं नाही. आणि ज्या दिवशी जर तुमच्या घरात चिकन होत असेल, जर तुम्हाला माहिती असतं आपल्या घरात की आज बाबा हा आपल्याला चिकन आणायचं आहे किंवा काही होणार आहे, तर त्या दिवशी अजिबात सेवा करायची नाही. काहीच खा म्हणजे काहीच सेवा हातच लावायचा नाही. आपण मनातल्या मनात जप करू शकतो. आणि जर आपण खाल्लंच, आज आपण खाल्लं नॉनव्हेज खाल्लं आपण आणि उद्या आपल्याला सेवा करायची, तर रात्रीच आपण सगळं जे आपण आणलेलं असतं ते सगळं संपवायचं. सगळे भांडे वगैरे जेवढे आपले वेगळे आणि जे नॉनव्हेजचे भांडे असतात ती वेगळेच ठेवायचे, वेगळेच घासून वगैरे ठेवून द्यायचे. जेव्हा आपण नॉनव्हेज आणतो ते परत यूज करायचे, ते आपण मिक्स नाही करायचे, कारण का आपण नैवेद्य वगैरे देतो स्वामींना रोज, तर त्याच्यात मिक्स नाही करायची. आपले नॉनव्हेजचे जे कढई असते ते नॉनव्हेज करायचे, ते कुकर असतो, काय असेल जे असेल ते, पण ते सगळे भांडे थोडे वेगळे ठेवायचे.
आणि ज्या दिवशी आपण खाल्लेलं असतं ना त्या दिवशी म्हणजे सगळं रात्रीच आपण आणि सहसा करून रात्रीचं ज्यांना पण चिकन आणायचं असलं नॉनव्हेज वगैरे काही पण तर ते रात्रीच आणतात. तर मग रात्री आपण सगळं जेवण वगैरे सगळं भांडी वगैरे साफ करून किचन आपल्याला सगळं संपूर्ण रात्रीच साफ करायचं आहे. गॅस वगैरे किचन काय असेल ना ते सगळं साफ करून घ्यायचं रात्रीच आणि रात्रीच सगळं खाऊन पिऊन आणि सकाळी मस्त उठून आधी सगळ्यात आधी आंघोळ करायची. आंघोळ करून मग स्वामींना म्हणजे असं घर आपण कसं सकाळी उठतो नंतर घर पुसतो तर आधी ते नाही करायचं. आपल्याला सगळ्यात आधी घर पुसायचं आहे. घरात मस्त फिनाईल वगैरे टाकून थोडंसं मीठ वगैरे का जी नेगेटिव्हिटी राहिलेली असते आपल्या घरात ती निघून जाते. तर मस्त सगळं असं घर स्वच्छ करायचं, पुसून लुसून सगळं घर स्वच्छ करायचं. मग तेव्हा मस्त आंघोळ वगैरे करून स्वामी सेवेला सुरुवात करायची. तर असं तुम्ही करू शकता. तर चला मला एवढंच सांगायचं होतं की खूप जणांना प्रश्न पडतात जे नवीन सेवेकरी असतात किंवा जे नॉनव्हेज खातात असं म्हणजे खूप सारे प्रश्न पडतात नवीन सेवा करतात त्यांना नॉनव्हेज खाण्याबद्दल. तर मी एवढंच सांगेल की काहीच हरकत नाही, तुम्ही मनोभावे फक्त swami sewa करा. तुम्ही नॉनव्हेज खाता याच्याशी स्वामींना काहीच घेणं देणं नाही. तुम्ही फक्त जे मनाने करता ना आणि कर्म चांगले करा, बस स्वामींना एवढंच लागतं, दुसरं काहीच नाही. मग तुम्ही नॉनव्हेज खा नाही तर व्हेज खा नाही तर काही करा. तर चला एवढं बोलून हा व्हिडिओ इथंच संपवते. परत एकदा shree swami samarth. तर भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.